नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वाधार योजनेचे online application form, offline application form नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. दोन हजार तेवीस चोवीसचे जी काही swadhar yojana आहे त्या योजनेचे नवीन फॉर्म तसेच रिन्युअल फॉर्म नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. तर यासाठी आता ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला swadhar yojana हे नेमकं काय असतं ते जर माहित नसेल तर त्याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या योजनेसाठी अर्ज कुठे करावा लागेल, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील याबद्दलची पण ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो तुम्ही पण आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला पण स्वाधार योजनेअंतर्गत साठ हजार रुपयाचं अर्थसहाय्य मिळवायचं असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. प्रत्येक विद्यार्थी मित्र या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतो. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी दोन हजार तेवीस वर्षाकरिता अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांनी करावयाचा अर्जाचा नमुना. तर अशा प्रकारे हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करून तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, कोणते विद्यार्थी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात तर जे विद्यार्थी अनुसूचित जातीमधून आहेत, नवबौद्ध विद्यार्थी आहेत, एस सी कास्टमधून विद्यार्थी आहेत, असेच विद्यार्थी या योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज करू शकतात. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातून असाल तर मित्रांनो तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने पण अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला नांदेड जिल्हा परिषदची जी काही ऑफिशियल वेबसाईट असेल तिथे जाऊन तुम्हाला समाज कल्याण विभाग या विभागांतर्गत या स्वाधार योजनेसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. बाकी जिल्ह्यांमध्ये सध्या तरी या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज तुम्हाला ते करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला तुमचे जवळचं जे काही समाज कल्याण कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज इथे करायचा आहे. अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, या योजनेसाठी जे विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थी आहेत, एस सी कास्टमधून आहेत, असेच विद्यार्थी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज ऑफलाईन अर्ज करू शकतात. तर त्याचबद्दलचा हा संपूर्ण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे. आता मित्रांनो तुम्ही जर अकरावीमध्ये शिक्षण घेत असाल, अकरावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन, तर तुम्ही अकरावीपासून या योजनेसाठी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. म्हणजेच जर तुम्ही सध्या दहावीच्या आतमध्ये शिकत असाल, नववी आठवी सातवी दहावी, तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. परंतु जर तुमचं शिक्षण हे दहावीच्या नंतर असेल, अकरावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन, तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता हा जो काही फॉर्म आहे हा आता पहिल्यांदा अर्ज करण्यासाठीचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा अर्ज करत असाल स्वाधार योजनेसाठी तर सर्वात अगोदरचा हा नवीन फॉर्म तुम्हाला ते फिलअप करू शकतो. आणि जो काही रिन्युअलचा फॉर्म असतो तुम्ही इथे पाहू शकता, अशा प्रकारे हा नूतनीकरण म्हणजेच रिन्यूचा फॉर्म आहे. हा तुम्हाला परत या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी हा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करावा लागतो. तर याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती, तर इथे तुम्ही पाहू शकता यासाठी जवळपास दहा ते चौदा ते पंधरा प्रकारची वेगवेगळी कागदपत्रे तुम्हाला इथे लागतात. यामध्ये जातीचा दाखला, तुमचं कास्ट सर्टिफिकेटचं झेरॉक्स, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याबाबतचं वय अधिवास व राष्ट्रीयत्व म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र, नंतर इथे तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, बँक खाते उघडल्याबाबतचा पुरावा म्हणजेच बँक पासबुकचा झेरॉक्स, नंतर तहसीलदाराने दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र, विद्यार्थी दिव्यांग असेल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्र, दहावी बारावी किंवा पदवी परीक्षेचे गुणपत्रक. इथे तुम्ही पाहू शकता तुमची जर दहावी झाली असेल, आता अकरावीला ॲडमिशन घेतला असेल तर दहावीची मार्कशीट तुम्हाला इथे लागेल. जर तुमची बारावी झाली असेल तर दहावी बारावीची मार्कशीट तुम्हाला इथे लागेल ग्रॅज्युएशनसाठी. नंतर आहे महाविद्यालयाचे बोनाफाईड, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये सध्या शिक्षण घेत आहात त्या कॉलेजचं बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागेल. विद्यार्थ्यांनी विवाहित असल्यास पतीच्या उत्पन्नाचा पुरावा तुम्हाला इथे लागेल. बँक खाते आधार कार्डाशी संलग्न असल्याबाबतचा पुरावा, बँकेने विद्यार्थ्याने कोणत्या शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र. आता मित्रांनो यामध्ये अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे आता मित्रांनो तुम्ही जे काही शिक्षण घेणार आहात ते शिक्षण घेण्यासाठी तुम्ही तुमचं गाव सोडलंय, दुसऱ्या गावामध्ये शहरामध्ये जाऊन तुम्ही शि-, तुमचं शिक्षण पूर्ण, तुम्ही कोणत्याही शासकीय वसतिगृहामध्ये हॉस्टेलमध्ये तुमचं ॲडमिशन भेटलं नाही त्यामुळे तुम्ही तुमची स्पेशल रूम करून राहता, त्यामध्ये तुमचा जे काही घरभाडे आहे त्या घरभाड्याचे पैसे, नंतर तुमचा जेवणा खावण्याचा खर्च, अशा प्रकारचे विविध खर्च तुम्हाला या योजनेअंतर्गत कव्हर करून दिला जातो. म्हणजेच वर्षाला जे काही तुम्हाला तुमचं घरभाडं लागेल, खाया पियाचं लागेल, तसेच तुम्हाला जे काही शिक्षणासाठी आवश्यक वस्तू लागतील त्याबद्दलचं संपूर्ण पैसे या योजनेअंतर्गत swadhar योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले जातात. नंतर आहे स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे शपथपत्र तुम्हाला इथे लागते, म्हणजेच तुम्हाला इथे दोन बोनाफाईड लागतात. नंतर विद्यार्थी सध्या जेथे राहतो त्याबाबतचा पुरावा तुम्हाला इथे लागतो, म्हणजेच तुमचं तुम्ही ज्या ठिकाणी सध्या भाडे भाड्याने राहतात त्याबाबतचा पुरावा तुम्हाला इथे लागतो. म्हणजेच जर तुम्ही भाड्याने कुठे राहत असाल तर घरमालकाचं तुम्ही इथे रा-, लाईट बिल किंवा भाडे करारनामा तुम्ही इथे देऊ शकता. नंतर आहे नंतर आहे महाविद्यालयाची उपस्थिती प्रमाणपत्र, म्हणजेच तुमचं जे काही प्रेझेंटी सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला कॉलेजमधून भेटेल. यासाठी या योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर कमीत कमी तुमची प्रेझेंटी पंच्याहत्तर टक्के असणे आवश्यक आहे. त्यापेक्षा जर कमी तुमची प्रेझेंटी असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ मिळवू शकत नाही. नंतर आहे सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत. जर तुम्ही सत्र परीक्षा दिली असेल तर त्याबाबतच्या निकालाची रिझल्टचं झेरॉक्स तुम्हाला इथे लागेल. अशा प्रकारे जवळपास तेरा चौदा तुम्हाला इथे कंपल्सरी डॉक्युमेंट लागतात. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटला अटॅच करून हे संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळच्या समाज कल्याण विभागामध्ये सबमिट करायचा आहे. तर यामध्ये जर तुम्ही पहिल्यांदा swadhar योजनेअंतर्गत अर्ज करत असाल तर अशा प्रकारे नवीन योजनेसाठी पहिल्यांदा अर्ज करण्यासाठीचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. आणि जर तुम्ही पहिले पण अर्ज केला असेल तर तुम्हाला अशा प्रकारे नूतनीकरणचा अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे भेटला जातो. तर यामध्ये काय काय माहिती विचारलेली आहे ते तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे. जी काही संपूर्ण माहिती तुम्ही एंटर केलेली ती बरोबर आहे. जर काही चुकीचं आढळलं तर बारा टक्के रक्कम बारा टक्के व्याज असं जी काही तुम्हाला रक्कम दिली असेल पन्नास ते साठ हजार रुपये ती परत शासन घेईल. यामध्ये नंतर आहे या योजनेकरिता करायचा अर्जाचा नमुना. अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म इथे दिलेला आहे. इथे तुमची अर्जदाराची माहिती आहे, म्हणजे इथे तुमची संपूर्ण माहिती, तुमचं नाव, वडिलांचं नाव, नंतर आईचं नाव, जात प्रवर्ग अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची. नंतर इथे तुमच्या बँक एस्टिमेट, इथे तुमच्या बँकेची संपूर्ण माहिती, शाखेचं नाव, खाते क्रमांक, I F S C code. नंतर आहे प्रवेशित महाविद्यालयाची माहिती, म्हणजेच तुम्ही सध्या ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं त्या कॉलेजची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर इथे तुमच्या दहावी बारावीची माहिती एंटर करायची. अशा प्रकारची संपूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर इथे तुम्हाला तुमच्या शैक्षणिक संस्थेबा संस्थेबाबतची संपूर्ण माहिती इथे द्यायची आहे. तसेच हा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे यावर तुम्हाला तुम्ही ज्या कॉलेजमध्ये सध्या शिकताय त्या मुख्याध्यापकाची किंवा प्राचार्याची स्वाक्षरी तुम्हाला इथे लागणार आहे. शिक्का आणि मुख्याध्यापकाची प्रिन्सिपलची स्वाक्षरी तुम्हाला इथे लागणार आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण डॉक्युमेंट दिलेले, जेवढे तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल त्यावर तुम्हाला होयवर टिक मार्क करायचं आहे. आणि शेवटी तुम्हाला आर टी जी एस अंतर्गत जे काही तुम्हाला पैसे मिळतात त्यासाठीचा एक ॲप्लिकेशन प्रमाणपत्र दिलेलं आहे, हे पण तुम्हाला इथे संपूर्ण फिलअप करायचं. यामध्ये तुमचं पासबुकवर जसं नाव तसं नाव, नंतर बँकेचं नाव, शाखेचं नाव, बँकेचा खाता, एफ सी कोड आणि M I C R code अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. सेम ॲज it is रिन्युअलचा पण फॉर्म आहे, फक्त यामध्ये थोडीफार माहिती कमी दिलेली आहे. म्हणजे पहिल्या फॉर्ममध्ये जी काही तुमची संपूर्ण माहिती फिलअप करावी लागते तीच परत तुम्हाला इथे परत एंटर करावी लागत नाही, फक्त थोडीफार माहिती तुम्हाला इथे एंटर करावी लागते. आणि यामध्ये डॉक्युमेंट पण थोडे कमी दिलेले आहे, यामध्ये फक्त नऊच डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो स्वाधार योजनेचा संपूर्ण माहिती अपडेट होतं. नक्की मित्रांनो तुम्ही स्वाधार योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. जर तुम्हाला वर्षाला पन्नास ते साठ हजार रुपये अर्थसहाय्य हवं असेल, तुम्ही पण भाड्याच्या घरामध्ये राहून तुमचं शिक्षण पूर्ण करत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.